शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं, मात्र तुम्ही आज अजित पवार गटामध्ये सामील झालात. नेमकं काय कारण होतं तुम्ही तिकडं सोडचिठ्ठी देऊन इकडे सामील झाला?
काम करण्याची पद्धत राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांची जी काम करण्याची पद्धत आहे आणि कार्यकर्त्यावर आणि संघटनेवरचं जे लक्ष आहे त्याला खरंच अगोदरही आम्ही भारावलेलो होतो. पक्ष एकत्रित असताना सुद्धा दादा म्हणलं की आम्हाला वेगळाच हुरूप येत होता आणि ज्यावेळेस पक्षफुटी झाली त्यावेळेसही वाटलं नव्हतं की आम्ही लांबतोल एवढे म्हणून, कधीतरी एक होतो ह्या अर्थाने आम्ही साहेबांजवळ थांबलो की बा दोन्ही पवार एकच आहेत. त्याच्यामुळं का आलो आणि कशामुळं आलो याच्यापेक्षा पवार फॅमिलीबरोबर शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांचा विचार घरोघर पोहोचवण्याचं काम करण्यासाठी आलो हे सगळ्यात महत्त्वाचं.
दुसरं महत्त्वाचं, तुम्ही ज्या शरद पवार गटातून अजित पवार गटात आलात, नेमकं तुम्हाला याच्यामधले डिफरन्सेस काय? म्हणजे तुम्ही जे मागा उल्लेख केला की माझ्या स्वाभिमानाला तडा बसला, नेमका तुमचा स्वाभिमान कुठे आणि कशा पद्धतीनं ह्याला स्वाभिमानाला तडा गेला, त्या संदर्भात जरा सविस्तर सांगा.
माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की ज्यावेळेस एखादा कार्यकर्ता काम करतो, इमानदारीने काम करतो, त्यावेळेस त्याला अपेक्षित काही नसतं परंतु त्याची अपेक्षा एवढीच असते की पक्षश्रेष्ठी किंवा पक्षातील नेते यांच्याकडून किमान शाबासकी मिळावी किंवा सन्मान व्हावा, बाकी काहीच विषय नसतो.
केज मतदारसंघात जर तुम्ही विचार केला, तुम्ही मस्साजोगचे राहणार आहात, या जिल्ह्यामध्ये एकमेव शरद पवार गटाचे पॉवरफुल नेते खासदार बजरंग सोनवणे आहेत. म्हणजे नेमकं कुणाकडून तुमच्या या स्वाभिमानाला हे झाला? कारण इतर तर जिल्ह्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर शरद पवार गटाची फार पॉवरफुल नाही, म्हणजे आपण बीड वगैरे सोडला तर.
हो.
मग त्या संदर्भात तुम्ही जरा काय खासदारांचे तुमचे मतभेद झालेत का, हा प्रश्न आहे माझा.
नाही आता नाही नाही आता त्याच्यावर बोलायचं म्हणजे मी एवढी मोठी कार्यकर्ती नाही की खासदारासारख्या व्यक्तीबरोबर मतभेद करायला.
तुम्ही जिल्हाध्यक्ष होतात ना, तेही जिल्ह्याचेच खासदार आहेत.
जिल्हाध्यक्ष होते पण मी कार्यकर्ती म्हणून पवार साहेबांची कार्यकर्ती म्हणूनच मी काम केलं आणि आजच्या पवार साहेबांची कार्यकर्ती नाही आजही मी म्हणत नाही.
मग शरद पवार गट सोडण्याचं कारण काय?
पवार साहेबांची आणि शरद पवार गट सोडण्याचं संघटनेमध्ये काम करत असताना कुठंतरी सहकार्य पाहिजे असतं, कुठंतरी किमान नाही नाही आता सहकार्य वरून
तुम्हाला सहकार्य कोणी केलं नाही? माझे आमदार साठेंनी केलं नाही का बजरंग सोनवणे केलं नाही?
नाही नाही ह्या दोघांचाही काही विषय नाही, हा ग्राउंडवर विषय आहे तो, पण वरतूनही काही रिस्पॉन्स मिळत नाही.
मग नेमका कोणाचा आहे? म्हणजे
आणि पक्षवाढीसाठी महिलांना आता एखादी महिला जर काम करते बाहेर जाऊन तर त्यावेळेस तिला घर सांभाळून तिचं स्वतःचं कुटुंब किंवा व्यवसाय सांभाळून काम करावं लागतं, इतर वेळेमध्ये पक्षाचं काम करते. पण मी एक अशी ध्येयवेडी आहे की मी संसार माझं म्हणजे अक्षरशः मी माझं सगळं व्यवसायसुद्धा पणाला लावून पक्षाचं काम केलं, तर त्याची किमान माझं म्हणणं आहे की मी काम करते तर त्याची फक्त किमान ताईंनी काम केलं हा शब्द अपेक्षित असतो. पवारसाहेब असोत, सुप्रियाताई असोत किंवा मग खासदार साहेब असतोत किंवा माजी आमदार साठेसाहेब असोत, यांच्याकडून फक्त आम्हाला अपेक्षा काय असते की ताई काम करतायत आणि आमचं काम चांगलं आहे, कुठंतरी ताईचं नाव निघावं ह्या अपेक्षेने आम्ही काम केलेलं असतं. आणि कुठंतरी महिलांना प्रोत्साहन दिलं जावं यासाठी आपण काम करतो. तर मग ते जर कुठं मिळत नसेल तर मग त्या माझ्या मते की तो स्वाभिमान दुखावला.
त्याला जोडून माझा प्रश्न असा आहे की अलीकडं रमेशराव रासकर अजित पवार गटामध्ये सामील झाले आहेत. त्यांनी त्या पद्धतीने पुढच्या राजकीय केज विधानसभा मतदारसंघाचे ते कारखान्यावर जे त्यांचं भाषण झालं त्यानुसार त्यांनी जी तयारी केली त्याचाच तर भाग नाही तुम्ही त्या गटामध्ये सामील झालात.
हो. नाही, त्यांचा भाग नाही. मी अख्ख्या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याच्या तयारीत आहे. त्याच्यामुळं मला जो अजितदादाशी माझं जे बोलणं झालं तर दादा ह्या पदापेक्षा तुम्हाला वरचं पद मिळेल ताई ह्या बाबतीमध्ये बोललेले. त्याच्यामुळं मी एक मतदारसंघाचा विचार न करता जिल्ह्यातल्या 6 मतदारसंघाचा विचार करते.
म्हणजे तुमचं थेट अजितदादाशी बोलणं झाल्यामुळे तुम्ही प्रवेश केला.
हो हो.
आजच्या या प्रवेशामध्ये तुमच्यासोबत किती महिला आणि किती कार्यकर्ते आहेत?
आता आज माझ्यासोबत असा म्हणजे अचानक आल्यामुळं आणि पावसाच्या वातावरणामुळं तरीही माझ्याकडं 50 महिलांचा प्रवेश आणि माझ्या मुलाच्या माध्यमातून 100 ते 125 मुलांचा प्रवेश झालेला आहे.
अजितदादांनी तुम्हाला नेमकी अशी कोणतं आश्वासन दिलं आहे पदाचं? जर समजा तुम्हाला मिळण्याच्या अगोदर जर त्या संदर्भातलं जर तुमच्या समर्थकांना त्या संदर्भात काही मेसेज द्यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर?
आता ते नाही, माझे समर्थक माझ्यावर विश्वास ठेवून आहेत, त्याच्यामुळं मी आजच सगळे बॉम्ब फोडण्यात अर्थ नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस माझ्या हातामध्ये पडल त्यावेळेस मी अगोदर त्यांनाच सांगेल.
गेल्या विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीमध्ये आपण माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्यावर कठोरपणे टीकासुद्धा केली आपण. आणि आपण जरी जिल्ह्याचं नेतृत्व केलं असलं, अजितदादांसंग आपला जर काही संवाद बी झाला असला तर केज मतदारसंघ आणि परळी मतदारसंघात धनंजय मुंडे साहेब यांच्या आदेशाला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये आहे आणि त्यांना विचारल्याशिवाय कुठलंच पान हलत नाही. तर मग तिकडं तुम्हाला न्याय मिळाला नाही तर इकडं तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतं का?
न्याय मिळण्यासाठी माझं जे काम आहे ते काम करत असताना मी कधीही जातीच्या ह्याच्यामध्ये भिंतीमध्ये येऊन मी काम केलेलं नाही. त्याच्यामुळं आता ते एका कसं आहे, अजितदादा पक्षाचे आमदार आहेत माननीय धनंजय साहेब, तर ते माझं म्हणणं असं आहे की ते आमदार आहेत तर आमदाराचा प्रोटोकॉल आम्ही म्हणजे कार्यकर्त्यांनी पाळलाच पाहिजे, पदाधिकारी असो किंवा कार्यकर्ता असो. तर जातीभेदाच्या पलीकडं काम करत असताना आम्ही त्यांच्याकडं विरोध केला तो त्या त्या वेळेचा भाग असतो. पक्षाचा जो प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीनं आपल्याला त्या वेळेमध्ये बोलावं लागतं, प्रखर टीका करावं लागती आणि सगळ्या गोष्टी जरी झालेल्या असल्या तर तो वैचारिक लढा असतो त्यावेळेसचा, वैयक्तिक लढा कुणाशीही नसतो.
ईश्वर, आज तुमचा शरद पवार गटातून अजित पवार गटामध्ये प्रवेश झाला, या प्रवेशाचं नेमकं कारण काय?
आज या ठिकाणी बीड जिल्ह्याचे नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार व परळी विधानसभा मतदारसंघाचे नेते आमदार आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाला मान्य करून मी आज काँग्रेस पक्षामधनं मी आज अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहे, केलेला आहे. याचं नेमकं कारण असं की माझं पितृतुल्य नेतृत्व आदरणीय श्री राजेसाहेबजी देशमुख यांच्यासोबत मी 2008ला विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्याच्यानंतर आदरणीय राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत गेली 14 ते 15 वर्ष मी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. पण ज्या दिवशीपासून आपण काँग्रेसमध्ये काम करत होतो, सत्ता असताना सुद्धा आम्हाला अंबाजोगाई तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये प्रवाहाच्या विरोधात प्रवास करावा लागला. सत्ता नसताना सुद्धा आम्हाला प्रवाहाच्या विरोधात प्रवास करावा लागला. म्हणून कुठंतरी आता नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे राजकारणात केलं पाहिजे असं आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. म्हणून मी या ठिकाणी आज अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत.
त्याला जोडून प्रश्न असा होता की जेव्हा तुम्ही आता काँग्रेसचा उल्लेख केला तर काँग्रेसमध्ये असताना तुम्ही जिल्हाध्यक्ष पदावरून पापा मोदी यांची पायउतार झाल्यानंतर त्यांच्याकडे जी असणारी बोलेरो गाडी त्यासाठी तुम्ही त्यांच्याशी संघर्ष केला, आता त्यांच्यासोबत काम करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला काय म्हणजे काही गिल्टी फील होतं आहे का काय?
नाही, आदरणीय राजकिशोरजी पापा मोदी हे त्यावेळेस जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि जिल्हाध्यक्ष असल्यानंतर प्रोटोकॉलनुसार त्यांच्याकडे जी काँग्रेस पक्षाची बोलेरो होती ते नवीन जिल्हाध्यक्षाकडे ती ते द्यायला पाहिजे होती. पण कालांतरे आमच्या लक्षात आलं की ती बोलेरो गाडी मेंटेनन्समध्ये आहे. ते आम्हाला आमच्या दोघांमधला समन्वय नसल्यामुळं, कधी पापासेठसोबत संपर्क नसल्यामुळं आम्हाला असं वाटलं की पापासेठ मुद्दामून देत नाहीत. पण ज्यावेळेस त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की त्या बोलेरो गाडीचं फार मोठं मेंटेनन्स आहे, ते एका ठिकाणी विशिष्ट ठिकाणी लावलेली आहे आणि आपण त्या ठिकाणून घेऊन जावी, त्या ठिकाणून आम्ही ती बोलेरो गाडी आणली आणि जिल्हा काँग्रेस कमिटीला आम्ही सुपूर्द केलेली.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आपली जी भूमिका होती, तिथं धनंजय मुंडे असतील, त्यांच्यासोबत तुम्हाला आता काम करायची संधी मिळते, त्याकडे कसं पाहताय?
अखंड मराठा समाजाचं दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सक्षम नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही काम करत होतो, काम करत असताना आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी आम्हाला समाजाच्या पाठीमागे उभा राहण्याचं आवाहन केलं होतं. आम्ही सर्व जातीभेद सर्व पक्ष सोडून आम्ही एक मराठा चळवळ उभा, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी मराठा चळवळ उभा केली, सर्व राजकारण पक्षविरहित आम्ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागे आम्ही उभारलो. उभारल्यानंतर आदरणीय मनोजदादांनी जो चळवळ हाती घेतली होती त्या चळवळीला या ठिकाणी 70 ते 80% यश मिळालेलं आहे. यश मिळाल्यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की आता कुणी कुण्या पक्षात गेलं तरी काही अडचण नाही, पण समाजाचा ज्या दिवशी लढा उभा होईल त्या दिवशी सगळ्यांनी सगळं पक्ष सोडून एकत्र यायचं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाचा जो लढा होता त्यापूर्वीही आम्ही तालुका काँग्रेसचे अध्यक्ष होतो. म्हणून आमचा हा राजकीय प्रवास हा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या पूर्वीचा आहे. त्यामुळं लढ्याला यश आलेलं आहे. त्यामुळं आम्ही पुन्हा राजकीय प्रवासामध्ये आलेलो आहोत.
आपण मनोजदादा जरांगेचं नाव जवळपास 7-8 वेळा घेतलं, धनंजय मुंडेचं घेतलं नाही. राजकिशोर मोदींसोबत जुळून घेण्याची तयारी तुम्ही आता दर्शवली, मग त्यांच्यासोबत का नाही?
हो, धनंजय मुंडे साहेब हे आमच्या परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि धनंजय मुंडे साहेबांसोबत मी 2017ला जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी धनंजय मुंडे साहेबाचे उमेदवार विलास मोरे यांना मी माझ्या गावामध्ये मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे. 2019ला आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला मी माझ्या गावामध्ये मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे. धनंजय मुंडे साहेबाची आणि माझी अशी काही व्यक्तिगत दुश्मनी नव्हती किंवा आमचा काही व्यक्तिगत राग नव्हता. फक्त मतप्रवाह वेगळा असल्यामुळं मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या प्रवाहात असल्यामुळं पक्ष म्हणून मी त्यांच्यावर टीका करत होतो. त्यांच्यासोबत माझा कसल्याही प्रकारचा व्यक्तिगत राग नाही, द्वेष नाही. आणि मी प्रवेश केला आहे. आदरणीय धनंजय मुंडे साहेब मला लहान्या भावासारखं जवळ करतील आणि मला राजकीय प्रवासामध्ये साथ देतील अशीच मी त्यांच्याकडून आशा करतो.
काँग्रेसच्या तालुका अध्यक्षानंतर विधानसभेच्या वेळेस आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात केला होता, प्रवेश केला होता.
नाही, मी काँग्रेस पक्षामध्येच होतो. आदरणीय आमचे पितृतुल्य नेतृत्व आदरणीय राजेसाहेब देशमुख यांनी त्यांना तिकीट मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. त्यांचा प्रवेश होत असताना आम्ही मुंबईमध्ये होतो, मी त्यांच्या बाजूला होतो, याचा अर्थ माझा प्रवेश नव्हता.
परळी मतदारसंघातली धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधात आपण एक बुलंद तोफ होता. प्रखर विरोध आपला तुमचा यापूर्वी धनंजय मुंडे साहेबांना आम्ही पाहिलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. आता ही तोफ थंडावेल का?
ज्या दिवशी मनोजदादा जरांगे पाटलाचा समाजाचा लढा ज्या दिवशी चालू होईल आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाचा आदेश येईल त्या दिवशी आम्ही मनोजदादा जरांगे पाटलाचे विचार घेऊन पुढे येणार आहोत. आणि ज्या दिवशी पक्षाचा विचार येईल, ज्या दिवशी धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये पक्षाचं काम करायची संधी मिळेल त्या दिवशी आम्ही नक्कीच धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये समाजासाठी जो आम्ही विडा उचललेला आहे तो थंडावणार नाही.
आपण सकारात्मक राजकारण करण्याची भूमिका आपण घेतली आदरणीय रमेशराव आडसकर यांच्या नेतृत्वाखाली. ज्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये परंपरा आहे रमेशराव आडसकर यांचा पक्ष बदलण्याची, तशी परंपरा वारसा आपण बी पुढे चालवणार का?
या ठिकाणी मी मुद्दामून सांगू इच्छितो, माझा जन्मच काँग्रेसमध्ये झालेला आहे आणि आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच पक्ष काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये पहिल्यांदाच माझ्या कुटुंबातील कुणीतरी मीच पक्षात प्रवेश केलेला आहे. या अगोदर माझ्या कुटुंबाला पक्ष बदलायची परंपरा नाही. पण मी ज्यांचा
पहिलं काँग्रेसमध्ये होतात आपण, त्यानंतर विधानसभा निवडणुकीत आपण राष्ट्रवादीमध्ये गेलात. राष्ट्रवादीचे बी व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आहे, फोटो आमच्याकडे आहेत, सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. आणि आता काँग्रेस आणि आता राष्ट्रवादीतून तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. ही तीन तर परंपरा झाल्या ना आपल्या.
नक्की नाही, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना तिकीट जाहीर झालं, त्यावेळेस काँग्रेसचा पहिला कार्यकर्ता मी होतो की आदरणीय बाप्पाचं फटाके वाजवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. कारण तो निर्णय पक्षाने घेतलेला होता. पक्षाने घेतलेला निर्णय मान्य करून आम्ही आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांचं काम केलं, त्यांच्या विजयामध्ये स्वतःला झोकून दिलं. त्यानंतर आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांना राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षानं संधी दिली. फक्त त्या तिकीट आणण्याच्या प्रक्रियेमध्ये आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांच्यासोबत मी सावलीसारखा उभा होतो. तिकीट कशा पद्धतीने आणायचं आहे, कशा पद्धतीचं शिष्टमंडळ न्यायचं आहे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी असल्यामुळं आणि राजेसाहेबजी देशमुख यांचा प्रवेश होत्या वेळेस मी त्यांच्या बाजूला उभा होतो, पण माझा त्या ठिकाणी प्रवेश झाला नव्हता. आणि पक्षानं जो आघाडीचा जो आम्हाला धर्म पाळून दिला होता, त्यामुळं मला लोकसभेला आदरणीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व विधानसभेला आदरणीय श्री राजेसाहेबजी देशमुख यांचं मला काम करावं लागलं आणि ते मी चोख पद्धतीने केलं, आघाडी धर्म पाळून केलं.
आता एक शेवटचा एक प्रश्न, येणाऱ्या काळात नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. केज मतदारसंघात आणि परळी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी हे आमने सामने उभारणार असल्याचं चित्र आम्हाला दिसतंय सध्या. तर अशा वेळेस आपण काय करणार आपण?
आज मी आदरणीय अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये मला प्रवेश करून काही मिनिटंसुद्धा झालेली नाहीत. पक्षाची आणि महाविकास युतीची जी काही रणनीती आहे ती मला अजून ज्ञात नाही. जी त्यांची पॉलिसी असेल, जो त्यांचा प्रोटोकॉल असेल, येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी वावरायचं आहे आणि आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब असतील, धनंजयजी मुंडे साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये मला काम करायचं आहे. त्यांचा जो प्रोटोकॉल असेल तो भारतीय जनता पक्षाचा असेल, शिवसेना आदरणीय शिंदे गटाचा असेल किंवा आदरणीय अजितदादा पवार गटाचा असेल, तो प्रोटोकॉल आम्ही येणाऱ्या काळामध्ये स्वीकारून आणि पक्षाचे विचार शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि पक्षाला जास्तीत जास्त कसं यश आणता येईल त्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
आमच्या माहितीस्तव तुमच्या माध्यमातून परळी मतदारसंघातील व केज मतदारसंघातील शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार होते, अशा चर्चा आणि अशा या सूत्राच्या माहितीनुसार आम्हाला मिळाल्या होत्या, त्याचं काय झालं?
नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही सर्व युवकांनी सत्तेकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. राजकारणातले 14-14, 15-15 वर्ष जर प्रवाहाच्या विरोधामध्ये काम केल्यानंतर कुठंतरी मनामध्ये प्रवाहासोबत जाण्याची आणि सकारात्मक दृष्टिकोनातून जाण्याची भावना निर्माण झालेली आहे. माझ्या सर्व साथीदारांनी, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला सांगितलं की ईश्वर, तू सुरुवात कर, आम्ही तुझ्या पाठीमागे येणार आहेत. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये मुंबई या ठिकाणी किंवा पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार बीडला आल्यानंतर परळी मतदारसंघातले आणि केज मतदारसंघातील अनेक युवक पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या ठिकाणी मी थांबवतो.
यापूर्वी आपण शिंदे गटात जाणार होतो अशी चर्चा होती, त्या अनुषंगाने तुम्ही भेटही घेतली होती, त्यानंतर पुढे काय झालं?
नाही, मी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा मी माझ्या फेसबुकवर DP ठेवला होता. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलेला होता
आपण भेटही घेतली होती,
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षणाचा जो लढा उभा केला होता आणि त्या लढ्याला यश आणि त्या लढ्याला 100% यश देण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांनी केलेलं होतं. त्या भावनेला मी प्रेरित झालो आणि म्हणून मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा DP ठेवला. त्यामुळं त्या भेटीबाबत मी त्या पक्षामध्ये प्रवेश करणार नव्हतो.
त्या भेटीबाबत काय म्हणाल?
माझ्या कोणाच्या गाठी भेटी झाल्या नव्हत्या. माझ्या पहिल्यांदाच मी म्हणतो की माझ्या कोण्याही पक्षात जायची आतापर्यंत माझी इच्छा झाली नव्हती. सर्वप्रथम अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये जायची इच्छा झाली आणि मी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.